Hey guys, welcome back to my YouTube channel. तर कशा आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे ठीकच असाल. तर आज सकाळ सकाळ आमच्या इकडे ऊन पडलं होतं, पाऊस नव्हता आणि एवढ्या दिवस सोळा तारखेपासून लगातार पाऊस पडत होता, म्हणून आम्हाला कुठेही जाता आलं नाही. म्हणून आज थोडं ऊन पडलं आहे, म्हणून आम्ही सगळे निघालो आहे आता इकडे आबलोलीला जायला. आमच्या इकडे बाजार भरतो आबलोलीला, म्हणजे आम्हाला काही वस्तू, आम्हाला काही घरामध्ये ग्रोसरी काही हवं असतं ते सगळं भेटतं आबलोलीमध्ये. तर आता आम्ही त्याच्यासाठी चाललो आहे, तर तिकडे जाऊनच भेटते. आता बस येईल, गर्दी असेल तर मला फोन चालवता येणार नाही. फ्रेंड्स, आता आम्ही लास्ट सीटवर बसलेलो आहे. आता खूप मज्जा येणार आहे, आता खूप आम्ही उठणार आहे. आता तुम्ही बघा, हँडल पण नाही आम्हाला पकडायला. खूप ॲडव्हेंचर करतोय आम्ही, खूप मज्जा येईल आता. आता आम्ही इथे गरमागरम वडापाव खायला आलो होतो. तर ते स्टार्ट झालेलं आहे आमचं खाणं पिणं. तर आता काय खात नाही, कारण तिला थोडं बरं वाटत नाही.
आणि जरा बेशरम
गरमागरम आहे, भारी लागतं. कसं आहे?
मस्त आहे.
आणि हा फेमस वडापाव आहे इथला.
आणि हा तुम्हाला इथेच भेटेल, मुंबईत पण नाही भेटत. ट्राय कर.
चटणी. सो फ्रेंड्स, आता आम्ही जिथे आलेलो आहे ते खूप फेमस मंचुरियन आहे बघा. आणि हे खूप गरम गरम मंचुरियन देतात. आणि आम्ही आता वडापाव खाऊन इकडे मंचुरियन खायला आलो आहे. एवढं भारी वाटतंय नाही बघा. सो फ्रेंड्स, आता आम्हाला जे जे घ्यायचं होतं ते आम्ही घेतलं आहे आणि आता आम्ही निघालो आहे घरी जायला. खूप मज्जा आली, पण आज ऊन होतं. आम्हाला जायचं होतं आमच्या गावी बीचला, म्हणजे आमच्या गावी बीच आहे इकडे गुहागर साईडला, तर आम्हाला तिकडे जायचं होतं, पण सूर्यभगवान आई नाही रहे तो आज आलेत ते. तर आल्यानंतर आता आम्ही जाणार आहे, तर बघू आता तिकडे जाऊ तेव्हा मग माझे व्लॉग एक पे एक टकराएंगे. तर बघू आता. फ्रेंड्स, आता आम्ही घरी आलेलो आहे आणि आता बसलो आहे दोन मिनटासाठी. आणि हा बघा, जसं व्लॉग स्टार्ट केलं त्याचा हात केसांवर जातो आहे ना, हा एकदम शाईन करतो एकदम. आणि ये व्लॉगमध्ये वंशिका, तर ही वंशिका आहे. आणि आम्ही अशीच
खूप मस्ती करते.
नाही हो, सगळेच मस्ती करतात, हा पण मस्ती करतो.
पण हिच्या इतका नाही करत.
हा मुलं असतात तर तशा टाईपची मस्ती करतो आणि ती मुली टाईपची.
आणि सौम्य आली तर दोन्ही टाईपची.
हा ती दोन्ही टाईपची, मुला मुलीची दोन्ही मस्ती करते ती. तर चला नंतर भेटू, आता जरा फ्रेश होते आणि बसते रील्स बनवायला. बघा ब्लॉगमध्ये येण्यासाठी तिने कानातले घालून आली बघा ती. किंडर जॉयमध्ये.
खाल्लास ना आणि हा खूप भारी भारी जोक मारतो, तुम्ही ऐकाल तर तुम्ही खूप एंटरटेन व्हाल.
हाय.
हा एक नंबर जोक असतात. आणि हा बघा, माझाच ब्लॉग चालू आहे. असं सपोर्ट करणारे बहीण भाऊ भेटते तर भारीच वाटतं.
सपोर्ट नाही ह्याला. आता आम्ही सगळे जेवायला बसलेलो.
हाय.
सगळे लहान मुलं बसलेत जेवायला.
कॅमेऱ्याच्या तोंडावर.
आज आमच्या इथं पार्टी आहे, तर या तुम्ही पण खायला.
चिकन पार्टी. आम्ही चिकन भात खातोय.
तुम्ही पण या.
Chicken party.
आज आमच्या इथं पार्टी आहे, चिकन पार्टी. तर सगळे लहान मुलं आणि मोठे आलेत. तर चिकन भात आहे, तुम्ही पण या खायला. हे बघू शकता तुम्ही.
तुला वाटीत दे. अगं, हे असं जवळ जा, जवळ जा.
जिचा ब्लॉग आहे ती खाण्यात बिझी आहे.
हा, मी खूप खाते.
आता इथं सगळे बसलेले आहेत.
सो फ्रेंड्स, आता आम्ही चाललेलो आहे आमच्या गावाला, गावाला म्हणजे आमच्या गाव. सो फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता पाऊस पडल्यामुळे किती सगळं हिरवगार झालंय. आणि आता आम्ही चाललोय नदीवरती, कारण आमच्या इथे नदीला खूप जास्त पाणी आलंय आणि उन्हाळ्यात काय आमच्या इथे पाणी नसतं. आणि मला खाली बघून जावं लागेल, कारण आमच्या इथे खूप असे, हे बघा, हे दगड आहेत, असे दगड आहेत आणि मी फ्लिपफ्लॉप घातली आहेत, त्यामुळे मग कुठे पडली ना दात नाही राहणार हसायला मला. तर चला, मी नीट चालते. चलो, तुम्हाला मी दाखवते आमच्या गावची नदी. अरे, आता मस्ती करायला स्टार्ट झालेत. आणि ही आमच्या गावची नदी आणि पुढपर्यंत नदी आहे. आणि बघा, त्यांच्या आंघोळीसाठी मी शॅम्पू घेऊन आली.
एवढा नको उडावू.
जावा ना कोणतरी.
जवळ आहे ते इथून आणायला.
रूह से बहती हुई धुन ये इशारे दे.
सो फ्रेंड्स, आता आम्ही जाऊन आलेलो आहे नदीवरून आणि ते मस्त उन्हामध्ये बसलो आहे. खूप दिवस आमच्याकडे. आणि माझा आवाज ना मला डबल ऐकू येतोय. हा, बस बस. तर अ, खूप दिवस म्हणजे खूप म्हणजे आम्ही आलोय मेला, अ, मे बोलते, सॉरी, एप्रिलला आलोय, एकोणतीस एप्रिलला.
एप्रिल. एकोणतीस.
आणि त्याच्यानंतर आम्ही पंधरा तारखेपर्यंत हॅप्पी होतो. त्यानंतर सोळापासून जो पाऊस जोरात आला,
सोळा पासून पाऊस आला.
सोळापासून नाही आला, त्याच्या अगोदरच आलेला.
सोळा पासून पाऊस आला.
प्रज्ञाताईच्या ह्याच्यात नव्हता आला.
नाही, सोळा पण तेव्हा एवढा नव्हता रे.
आलेला, एवढा नव्हता, म्हणजे थोडा असं वाटलेलं की येऊन निघून जाईल, पण खूप जास्त आहे.
इथं बघ काय लावलंय.
बघा सोहम, आतू,
अजून अजून
तेजला, तू कुठे बसली आहे?
हे बघ, हे बघ काय लागलंय याच्या गालावर.
हाय गाईज, काय लागलंय इथं ना?
तर आता आम्ही बसलो आहे, आता खूप चिल मारतोय. श्राव तर बिझीच असते फोनवर.
बघा बघा.
गाईज, आता आम्ही इथं मस्तपैकी हवा खात आहे. हा.
सोहम.
ही आमच्या गावची सिटी. काहीच पूर्ण म्हणजे ऊन होतं, दोन दोन मिनिटात दोन मिनिटासाठी पाऊस आणि एकदम जोरदार वादळ. हे बघा, एवढा पाऊस आलाय, हा खूप जोरात पाऊस आहे. बघा बघा गाईज, वादळ आहे, वादळ आहे, खूप जोरात वादळ.
हॅलो गाईज, आज आम्ही श्रद्धा दिदीच्या जागी आम्ही ब्लॉग करतोय. तर आता आम्ही चाललोय आत्तूच्या घरी.
मस्तपैकी.
हा,
आता आमच्याबरोबर येताना काय झालं तुम्हाला हे स- या सांग सांग.
तू सांग.
तू सांग.
तू तू
आम्ही येताना एक मुलगा आम्हाला ए करत होता आणि आम्ही त्याला आ केला.
हे यार, हे काय होतंय? असं नाही करायचं.
फ्रेंड्स, आम्ही दुपारी पण एकत्र जेवलो आणि आता पण आम्ही एकत्र जेवणार आहे. आता तुम्ही बघू शकता, आई आम्हाला जेवायला वाटते. तर आम्ही सगळे जमलोय.
मी मिसिंग होती, मी मिसिंग होती.
बघा, हे बघा. हा, तर आज तू दुपारी जेवायला नव्हती, तर आज तू आता आली आहे.
काळो का वाढू कशी काळो काय?
चुम्मा. तर आता आम्ही जेवणार आणि आता उद्याचा एक दिवस लास्ट आहे आमचा मुंबईला, आता आम्ही जाणार. मी आज परत रात्री पार्टी केलेली आहे, खूप आली मज्जा. तर आणि आम्ही तिकडे अंधारात जेवत होतो म्हणून आमचा चेहरा कमी आला असेल. फ्रेंड्स, चला मी व्लॉग एंड करते आणि आजचा दिवस खूप छान गेला. तर चला, आजसाठी बस इतकंच. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. तर चला, बाय.